नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो होतो इचलकरंजीमधल्या रामलिंग मंदिरला. हे मंदिर फार पुरातन देवस्थान आहे. ते प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात असताना या ठिकाणी वास्तव्य केलं होतं. त्यांनी पूजेसाठी बाण मारून गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी धारा सुरू केल्या. या तिन्ही धारा बारा महिने चोवीस तास अखंड शिवलिंगावर पडत असतात. हे शिवलिंग एकशे आठपैकी एक आहे. ही भूमी दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते. आणि इथून आतमध्ये तुम्ही बघू शकता, इथे शिवलिंग आहे आणि आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओ केलेला नव्हता. आणि श्रावणामध्ये सोमवारला खूप गर्दी असते इथे. आणि तुम्ही इथे बघू शकता, हे पिण्याचं पाणी आहे. वरनं डोंगरावरून येत असं आहे. खूप वरती डोंगरावरती मंदिर आहे, खूप शांत आहे. आणि इथं मोरांचा आवाजही आम्हाला येत होता. आम्ही वरती जाऊन बघ बघण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला काही दिसले नाहीत मोर, पण आवाज येत होता. आणि मंदिरला जाऊन आल्याच्यानंतर खूप प्रसन्न वाटेल आणि तुम्ही नक्की नक्की या मंदिरला भेट द्या. चला तर नेक्स्ट व्लॉग लवकर येईल, तोपर्यंत बाय.